नमस्कार, आज शिकणार आहोत खूपच सुंदर सुंदर अशा एका बोटाने 9 रांगोळ्या आणि सुंदर सुंदर फुलं एका बोटाने. तर शिकूया. हे बघा, मिनी डॉटला असं अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित येत नाही तोपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा, मी थोडंसं असं आयत आकाराचं करते, बघू शकता तुम्ही. आणि याला काय करायचं आता, इथं वरती, इथं वरती आणि अशा पद्धतीने हे बघा मध्येही आपल्याला करून घ्यायचंय. किती सुंदर असं आपलं फ्लावर तयार होतंय बघू शकता. इथून दोन, इथून दोन आणि इथून दोन, अशा पद्धतीने वेगळं हे फ्लावर मी काढणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, कारण खूपच सुंदर आणि सोप्या पद्धतीचे मी व्हिडिओ आणते. माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण राहा. आणि त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, कलर टाकून घेणार आहोत. तर आपल्याला गोल असा कलर टाकून घ्यायचा आहे, थोडं गोल करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला विरुद्ध असा कलर टाकून घ्यायचा आहे. बघा, आता हे दुसरं फूल आपल्याला असं गोल करायचं आहे, खाली वरती अशा पद्धतीने, अशा पद्धतीने ह्याच मापाने आपल्याला ह्या साईडला पण घ्यायचं आहे. आणि नाही व्यवस्थित पाकळ्या आल्या तर आपल्याला असं करून घ्यायचं आहे बघा, डबल वेळा. आणि त्याच्यामध्येही आपल्याला गोल असा डॉट मुठीने किंवा याच्याने टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला विरुद्ध कलरही टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे बघा तिसरं फूल व्यवस्थित आपल्याला पहिल्यांदा तर गोल करायचं आहे आणि नंतरच आपल्याला अशा पद्धतीने हे बघा बाहेर रांगोळी फेकत जायची आहे. फक्त त्याच मापाने आपल्याला रांगोळी फेकायची आहे, कारण इझिली कोणालाही येतील असे मी फुलं आणले. हे बघा व्यवस्थित मी करून घेतले डबल वेळा. जी पाकळी आपल्याला व्यवस्थित वाटली नाही तर आपल्याला व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे आणि मध्ये आपल्याला डॉटही पाडून घ्यायचे आहे, कारण झटपट एका मिनिटात 4 रांगोळ्या 4 फुलं असे होतील आपले. अशा पद्धतीने मी रांगोळ्या आणत असते आणि मध्येही आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे. ते बघा अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुम्ही सराव करा, नक्की येईल तुम्हालाही. आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे नंतरच आपल्याला, कारण हे बघा असं फिरतं फूल बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला फिरतं फूलही काढायचे आहे. थोडं अंतर सोडून आपल्याला क्रॉसमध्ये करायचे हे बघा. आणि त्याच्यामध्येही आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे आणि ते त्याच्यामध्येही कलर टाकायचा आहे आपल्याला आणि विरुद्ध कलरही टाकून घ्यायचा आहे. बघा, तुमचा आवडता कलर तुम्ही टाकू शकता. आणि आपल्याला काय करायचं आहे, चम्मच घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनेही पाकळ्या काढल्या तरी चालतात. हे अगदी कोणालाही आवडतील अशा सुंदर अशा आपल्या पाकळ्या आहेत. खालीही आपल्याला दांडीचा आकार असा करायचा आहे. इथंही आपल्याला थोडं रांगोळी बाहेर फेकायची आहे, म्हणजे वेगळा आकार असा पानाचा तयार होतो. अशा पद्धतीने तुम्ही कलरही टाकला तरी लाईटली चालतं. देवाऱ्यासमोर किंवा काही शुभ कार्य असलं तर तुमचा आवडता कलर टाकू शकता तुम्ही, लाल, हिरवा, पिवळा, कुठलाही तर कलर. हे बघा, सुंदर असं आपलं पान किंवा फुलाची डिझाईन. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही पानाचा आकारही काढू शकता. थोडं आपल्याला असं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, पेन्सिल घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आणि असं वरती ढकलत जायचं आहे, म्हणजे पानाचा आकार आपल्या तयार होतोय. थोडं गोल गोल असं करायचं आपल्याला, असं असं. हे बघा, किती सुंदर असा आपला पानाचा आकार तयार झाला आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्याला थोडासा असा टोकाने व्यवस्थित करायचं आहे. दांडीला पण आपल्याला व्यवस्थित करायचं. बघा, हे एका बोटाने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. इंस्टाग्रामवर बी माझी ID आहे, नक्की ट्राय करा, JL rangoli, आणि नक्की पहा माझे व्हिडिओ. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला वरती खाली इकडं असं करून घ्यायचं आहे बघा. आणि फक्त 3 पाकळ्या अशा करायच्या आपल्याला बोटाने, थोडं मधी आणि इकडं थोडं मधी आणि ह्या बाजूला. हे वेगळं फुल तयार होतंय बघा. नाही व्यवस्थित आलं तर आपल्याला करून घ्यायचं आहे, पण आपल्याला सारख्या पाकळ्या करायच्या आहेत. अशा पद्धतीने मिनी सॉसची बॉटल घेतली आहे, मिनी सॉसची बॉटल घेतली, बघू शकता. त्याच्याने मी कलर टाकून घेते. हे बघा, असं गोल आकारात आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण हिरवा किंवा तुमचा आवडता कलरही तुम्ही टाकू शकता. हे बघा, अशा पद्धतीने गोल आपल्याला करून घ्यायचं आहे. फक्त मी एका बोटाने एका मिनिटात 2-3 फुलांच्या डिझाईन अशा दाखवते, म्हणून माझा पूर्ण व्हिडिओ बघत जा, कारण युजफुल व्हिडिओ असतो माझं. हे बघा, हे आपलं असं बाहेर फेकत जायचं आहे आपल्याला पाकळ्या. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, थोडा इथं व्हाईट कलर टाकून घ्यायचा आहे, सॉरी व्हाईट रांगोळी टाकून घ्यायची आहे आणि त्यालाही आपल्याला गोल करून घ्यायचं. बघा, हे वेगळं जरा फूल असं केल्यानंतर आपल्याला त्याच्यात लाल कलर टाकून घ्यायचा आहे बघा, गोल आकारात.
इथंही आपण थोडे थोडे डॉट टाकून घेणार आहोत. सॉसची बॉटल घेतली आहे, बाजारात मिळते 50 ते 60 रुपयाला. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही कलर भरू शकता. युजफुल बॉटल आहे. हे बघा, नक्की आणा ही बॉटल. त्याच्यात आपण ना छोटे छोटे असे टिपकेही टाकू शकतो. व्हाईट असले ना अधिक सुंदर दिसण्यासाठी व्हाईट डॉटही टाकू शकतो. बघा, हे आपलं लास्टचं फूल, याला गोल करून घ्यायचंय. याला काय करायचंय, वरती खाली अशा पद्धतीने. नंतर काय करायचं, याला मधी, याला मधी, याला मधी आणि याला मधी. हे बघा, असं गोल करायचंय. आणि ही पाकळी इकडून आणि ही पाकळी इकडून इकडे, हे पाकळी इकडून इकडे, हे जरा वेगळं फुल आणि मध्ये थोडं गोल करायचे. त्याच्यामध्ये आपण विरुद्ध कलर टाकून घेणार आहोत. मी पिवळा असा कलर टाकून घेणार आहे. हे बघा, बॉटलने इझिली तुम्ही कलरही टाकू डॉटही टाकू शकता. युजफुल बॉटल आहे, नक्की ट्राय करा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडासा विरुद्ध असा कलर टाकायचा आहे. हे बघा, नक्कीच माझा पूर्ण व्हिडिओ बघत जा, युजफुल व्हिडिओ असतात आणि बेसिक पद्धतीने मी सांगते. अशा पद्धतीने बघा किती सुंदर आपण नऊ फुलं किंवा पानं शिकलो. नक्कीच माझा पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.